महाराष्ट्रामध्ये प्रचंड पावसामुळे शेती पिकांचं, विशेषतः सोयाबीन आणि कापूस यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. शेतमजुरांचा सुद्धा रोजगार गेलेला आहे. या पार्श्वभूमीवर अखिल भारतीय kisan sabha, शेतमजूर युनियन आणि सी I T U कामगार संघटनेच्या वतीने गेले चार दिवस आम्ही मराठवाड्याचा दौरा केला. सर्व वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये गेलो आणि शेतकऱ्यांच्या मागे आम्ही उभे आहोत अशा प्रकारचा संदेश देण्याचा प्रयत्न केला. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांच्या ज्या मागण्या आहेत त्याच्यासाठी उद्या तीस तारखेला chatrapati sambhajinagar या ठिकाणी या तीनही संघटनांच्या वतीनं प्रचंड मोठ्या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. आमचे राष्ट्रीय नेते त्या मोर्चामध्ये नेतृत्व करणार आहे. त्याच्यामध्ये विशेषतः जे संबंध पिकाचं नुकसान भरपाई झाली, नुकसान झालं त्याची भरपाई म्हणून प्रति एक एकर पन्नास हजार रुपयाची मदत राज्य सरकारने केली पाहिजे. त्याचबरोबर पंचवीस हजार रुपये श्रम नुकसान भरपाई तगाई म्हणून शेतमजुरांना दिली पाहिजे. संपूर्ण शेतकऱ्यांची कर्जमाफी केली पाहिजे आणि जे ट्रिगर सरकारने पीक विम्याचे काढून टाकले ते तातडीनं बहाल केले पाहिजे. या यासारख्या एकूण दहा मागण्या आम्ही करतो आहोत. आज ज्यावेळी आम्ही नांदेड या ठिकाणी आलो त्यावेळी अत्यंत दुर्दैवी घटना समोर आली, ती म्हणजे पंडित सोनटक्के या शेतकऱ्यांनी अतिवृष्टीमुळे आत्महत्या केलेली आहे. आजपर्यंत आपण कर्जबाजारीपणाने आत्महत्या पाहिल्या, मात्र सोयाबीनचं चार एकरचं शेत बर्बाद झालं, त्यामुळे या शेतकऱ्यांनी तीन दिवसापूर्वी स्वतःला विजेच्या तारांवर झोकून देत स्वतःचं जीवन संपवलं. आम्ही ज्यावेळी त्यांना भेट दिली, त्यांच्या कुटुंबियांना भेट दिली, त्यावेळी अत्यंत द्रावक अशी परिस्थिती होती. त्यांच्या तीन मुलींपैकी एका मुलीला डोळ्यानं दिसत नाही, अत्यंत गरिबी आहे आणि त्या परिस्थितीमध्ये सबंध पीक बर्बाद झाल्यामुळे आज त्या शेतकऱ्याने आत्महत्या केली. दुर्दैवानं तीन दिवस झाले ना आमदार, ना खासदार, ना लोकप्रतिनिधी, साधे कलेक्टर सुद्धा या शेतकऱ्याला मदत करायला पोहोचलेले नाही. माननीय devendra fadnavis सांगतायत की आमची प्रचंड मदत शेतकऱ्यांना होती आहे, मात्र आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांना सुद्धा साधा तुमचे अधिकारी जर तिथे पोहोचत नसतील तर यापेक्षा लाजिरवाणी गोष्ट नाही. या शेतकऱ्याला तातडीने दहा लाख रुपयाची मदत केली पाहिजे. या सगळ्या नांदेडमध्ये जानेवारीपासून आतापर्यंत साधारणपणाने एक हजार सॉरी एकशे एक शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहे. त्या शेतकऱ्यांना सुद्धा तातडीनं मदत केली पाहिजे आणि या आम्ही चार ज्या मागण्या केल्या त्या सुद्धा पूर्ण केल्या पाहिजे. यासाठी उद्या जबरदस्त मोर्चा आम्ही तीस तारखेला chatrapati sambhajinagar या ठिकाणी काढतो आहोत.